सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेमध्ये अनेक ठिकाणी अतिक्रमणे झालेली दिसून येतात. सिव्हिल हॉस्पिटल चौक ते गारपीर दर्गा या परिसरामध्ये अतिक्रमणे वारंवार काढलेली जात असतानाही पुन्हा पुन्हा तेथे अतिक्रमण होत आहेत. आज स्वतः आयुक्तांनी या परिसराला भेट देऊन या परिसरातील अतिक्रमणे काढण्याबाबत त्यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर सिव्हिल हॉस्पिटल चौक ते गारपीर दर्गा हा परिसर पूर्ण अतिक्रमण मुक्त झालेला आहे. पण आत्ता अतिक्रमणं काढली, पुन्हा येथे अतिक्रमण होणार नाहीत यासाठी ही धडक कारवाई वारंवार व्हावी अशी मनापासून इच्छा या परिसरातील नागरिकांनी केलेली आहे. तसेच महापालिकेकडून आज करण्यात आलेल्या कारवाईचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. अनेक ठिकाणी अशीच अतिक्रमणे झालेली आहेत, यावरती ठोस कारवाई होण्याची इच्छाही यावेळी नागरिकांनी व्यक्त केलेली आहे.
रस्त्यावर टेकवायची का तुमच्या हाती टेकवायची? पायरी तुमची रस्त्यावर टेकवायची असते का तुमच्या हाती टेकवायची? आता नाल्यावर तर गेलं, आता हे उडणार तर तुमच्या ह्याच्यात करून घ्या.
बांधकाम परवानगी आहे.
मालकाला सांगा आता हे उडणार आहे आता.
ह्याच्या पण बघा जरा, सीडी बघा.
त्यांची असेल तर कदाचित 4 फूट, 4.5 फूट किंवा 6, सॉरी, 4.5 मीटर किंवा 6 मीटर असू शकतं. हे वरचं तर मॅडम हे काढावं.
सर, आम्ही काढणार. फक्त हेलियम आमचं जे आम्ही आतमध्ये यूज करतो ना पेशंट करता इमर्जन्सी, त्याचा पॉईंट इथं आहे. आम्ही उद्याच्या उद्या तुम्हाला येऊन भेटून काढतो. आम्ही नाही म्हणत तसं सांग.
तोही काय आमच्या
हां हां बर, काय झालंय आपलं सुरुवातीला तसं झालंय अन्याय लोकांच्यावरती.
ते आम्ही काढणार.
हां.
जे तुमच्या मागील जे आतमध्ये आहे सेटबॅक मध्ये तुम्ही अनधिकृत केलं आहे ते आम्ही मारणार.
हां, त्यांना प्लीज तुमच्या सबऑर्डिनेट स्टाफला सांगा.
माननीय आयुक्त सत्यम गांधी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपलं सिव्हिल हॉस्पिटल चौक ते गारपीर चौक या भागामध्ये अतिक्रमण विभागाने जे काही अनधिकृत अतिक्रमण आणि अनधिकृत शेड होते त्याच्यावर कारवाई करायची मोहीम हाती घेतली होती. आयुक्त महोदयांनी स्वतः निर्देशित केल्याप्रमाणे पार्किंगच्या जागेमध्ये झालेली शेडची बांधकामे तसेच इतर अतिक्रमण याबद्दल खात्री करून अतिक्रमण पथकाने ती काढलेली आहे आणि यापुढेही ही कारवाई अशीच चालू राहणार आहे. त्याचबरोबर माननीय आयुक्त महोदयांनी जे काही निर्देश दिलेले आहेत त्याचं पालन करून आपल्या महानगरपालिकेची टीम हे या कारवाईमध्ये सातत्य ठेवणार आहे. तरी अतिक्रमण करणाऱ्यांनी किंवा इथल्या विक्रेत्यांनी कृपया नियमाच्या बाहेर जाऊन कोणताही व्यवसाय करू नये, अन्यथा नाईलाजाने आमच्याकडनं त्यांच्या मालमत्तेचं नुकसान होईल, जे की ही कटू कारवाई आम्हालाही नको असते. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की अतिक्रमणे आणि अनधिकृत बांधकामे करू नये आणि महानगरपालिकेच्या कटू कारवाईला सामोरं जाणं टाळावे. धन्यवाद.